नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर सकाळचे आता वाजले आहेत दहा वाजता आहेत आणि सगळे कामं आवरून झालेली आहेत माझी. त्याच्यानंतर आता सगळं कामं वगैरे आवरली, पोछा झाला, फक्त देवपूजा वगैरे बाकी आहे, तर ती मी करणार आता. पहिले आधी आज घरी कोणीच नसल्यामुळे ना, तर मग आज गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा, तर त्याच्यासाठी मला पानं फुलं वगैरे घ्यायला जायचं आहे, तर ते घ्यायला मी चालली. तर चला बघूया पुढची कामं कशी होतात. सकाळची कामं सगळं आवरून झाली आहे घरातली, स्वयंपाक तेवढा बाकी आहे, मुलं गेली आहे स्कूलमध्ये, तर आज घरी कोणीच नाही म्हणून मग मला जावं लागेल आणायला. मग तेवढा टाईम माझा आज जाणार आहे एक्स्ट्राचा, म्हणून म्हटलं आल्यावर नि शांतपणे देवपूजा वगैरे करूया आणि पूजेची मांडणी वगैरे. तर चला बघूया पुढे काय होतं, कसं होतं, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर चला, जवळच मार्केट आहे, तिथे जाऊन आलेले आहे आणि फुलं घेऊन आलेले आहे मी. पण ज्यांच्याजवळ फुलं घ्यायची असतात तेच नव्हते बसलेले आज. मग दुसरे एक आंटी होती, त्यांच्याजवळ फुलं वगैरे मी घेऊन आलेले आहे आणि जे पाच पानं लागतं आपल्याला तेही मी तोडून आणलेली आहेत. त्याच्यानंतर घरी आली, मग परत थोडी फार अशी भांडी निघाली, म्हणजे डस्टबिन वगैरे होतं बाहेर पडलेलं, कारण मी डस्टबिन बाहेर ठेवून गेली होती. कचरेवाले आले आणि ते कचरा टाकून घेऊन गेले आणि मग डस्टबिन होतं धुवायचं बाकी, मग ते धुवून घेतलं, कारण दुसरा कचरा टाकण्यासाठी सुकलं गेलं पाहिजे ते धुवून, म्हणून ते धुवून आधी टाकून दिलं मी. बाकीची कामं तशी झालेलीच होती. त्याच्यानंतर आली, मग उंबरा वगैरे पुसून घेतला, त्याच्यावर हळदीचं लेपन आता मी लावून घेतलेलं आहे. आणि मग इथे रांगोळी काढायला बसली होती मी. रांगोळी वगैरे काढून घेत आहे मी आता. रांगोळी काढायला बसली आहे, कारण कधी कधी मीच काढते, कधी कधी पलक काढते, असं असतं आमचं दोघींचं. ती घरी असली तर काढते, नाही तर मग काय नाही, मीच काढते मग रांगोळी. पण आज जरा रांगोळीमध्ये काढता काढता गडबडच होत होती, घडी घडी बिघडून जात होती रांगोळी आज, कारण मला खूप म्हणजे घाई होती, कारण रांगोळी काढायला बसलं ना तर भरपूर असा टाईम जातो आपला. तर त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने मग आज रांगोळी काढून घेतली. आणि वरचे जे हे रेड फुलं आहेत ना, ते आज जरा बिघडूनच गेले, म्हणजे व्यवस्थित आलेच नाही ते, तरीसुद्धा छान झाली. आणि रांगोळी काढल्यावर असं छान दिसतं आहे बाहेर, एंट्रन्स आपलं छान दिसायलाच पाहिजे.
बाहेरची रांगोळी काढत काढत भरपूर असा टाईम गेला माझा. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि मग आता स्वयंपाक झाल्यावर, कारण माझा उपवास होता पण मुलांचा त्यांचा नव्हता उपवास, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवून घेतला. त्याच्यानंतर मध्ये आता मांडणी सुरू केलेली आहे मीने. चौरंगाखाली आधी स्वस्तिक काढली, चौरंग ठेवला, मग त्याच्यावर देवीची आधी म्हणजे कळसाची स्थापना वगैरे करून घेतली, कळशाची पूजा केली, त्याच्यात पाच जाळे ठेवले. त्याच्यानंतर वरून जो मी देवीचा मुखवटा आहे तो लावते ना, तर तो लावून घेतलेला आहे. आज काही मी गजरा वगैरे बनवला पण नाही, आज मला भरपूर अशी कामं होती आणि आज तरी कामात उशीरच होत होता. त्याच्यानंतर सगळी मांडणी करून घेतली, रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे मी इथे. बाजूला छोटीशी समई आहे ती लावून घेत आहे, कारण आपण अग्नीच्या साक्षीनेच कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. तुम्ही नेहमी बघत असाल माझ्या पूजेमध्ये, नेहमी तुम्हाला पूजा वगैरे दाखवते. आता गुरुवार चालू आहे, सविस्तर अशी फर्स्ट याच्यातसुद्धा सांगितलं होतं मीने. हा तिसरा गुरुवार आहे. आणि हे बघा फुलं जी आणली होती ती शेवंतीची फुलं भेटली, मला गुलाबाची फुलंच नाही भेटली आज. त्याच्यानंतर मग जी आपली झेंडूची फुलं होती ती भेटली. तर सगळी मांडणी वगैरे करून घेतलेली आहे. इथे श्रीयंत्र ठेवलं, लक्ष्मी नारायण ठेवलेले आहेत. मग कळशाची पूजा वगैरे, गणपती बाप्पांची पूजा, त्याच्यानंतर सगळी हळदी कुंकू वगैरे वाहून घेते. हळदी कुंकू फुलं वगैरे सगळं चढवून घेतलेलं आहे. धूप लावून घेतला, समय वगैरे लावून घेतली सगळ्यात आधी आणि रांगोळी काढून घेतली, सगळं झालेलं आहे. मांडणी करून फुलं वगैरे चढवून घेत आहे मी आता इथे. नंतर दुधाचा नैवेद्य वगैरे देवीला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जी फळं असतील अवेलेबल ती ठेवायची आहे प्रसाद म्हणून, आणि नंतर आपण दुसरा प्रसाद करून तो दाखवणारच आहोत. त्याच्यानंतर खडी साखर असेल किंवा मग साखर असेल थोडीशी ठेवून द्यायची. त्याच्यानंतर जो एक दिवा लावला होता तो ओवाळून घेतला, कारण सगळी पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर सगळं ओवाळून घ्यायचं असतं आपलं, दीप धूप दाखवून घ्यायचं असतं देवीला वगैरे. कोणत्याही देवतेची पूजा करा, दीपधूप दाखवायचं. आणि छानपैकी पूजा झालेली आहे. आज शॉर्टकटमध्येच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने मांडणी करून घेतली.
आजची पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा मला.
चला चालली ही पूजा. आणि बघितलंच तुम्ही पण फार पूजा वगैरे करून घेतली म्हणे. त्याच्यानंतर मग अभिषेक वगैरे केला. सगळंच काही डिटेलमध्ये यावेळेस तुम्हाला दाखवलं नाही. मग सगळं ठेवून घेतलं आहे मी. नंतर पूजा वगैरे करून घेतली छानपैकी. पूजा वगैरे झाली आहे. आता पोथी वगैरे वाचून घेते, म्हणजे कथा वाचायची आहे मला ती. तर म्हटलं चला कथा वगैरे वाचून घेऊया. पण का व्हॉइस वगैरेच्यासाठी की खूप आवाज येत राहतो ना आजूबाजूमधून, त्याच्यामुळे म्हटलं. बघा आता झालेली आहे. हे बघा छान अशी पूजा करून घेतली आणि मग आता पोथी वगैरे वाचून घेते. तर इथे पाटावर ठेवूनच पोथी वगैरे वाचून घेते आता.
सगळं करून झालं. मग आता कथा वगैरे वाचून घ्यायची आहे. जे पुस्तक आहे आपल्याकडे, सगळ्यात आधी तर सगळी पूजा वगैरे वाचून घ्यायची असते. त्याच्यानंतर तुम्ही ही पोथी वाचा, कथा वाचा, कधी मग तुम्ही कोणतंही मंत्रस्तोत्र काही वाचत असणार कोणतेही, तर पाटावर ठेवायचं, नंतरच वाचायचं. मांडीवर हातात वगैरे घेऊन वाचू नये असं म्हणतात. तर ते आता मी इथे वाचून वगैरे घेते आहे. ते झाल्यानंतर आज भरपूर म्हणजे टाईम लागणार आहे मला इथे, पण तुमच्यासोबत थोडक्यात थोडं शेअर करेलच मी. मग कथा वगैरे शांतपणे आता अशी सगळी पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं की आपलं मांडणी वगैरे करून मग वाचून घ्यायचं असतं. मग वाचून वगैरे झालं, त्याच्यानंतर कामं झालेली असली ना मग निवांत आपल्याला पूजा वगैरे करता येते. तर आरती वगैरे करून घेतलेली आहे. आरतीसुद्धा झालेली आहे माझी. आरती झाली म्हणजे आता कथा झाली, आरती झाली. त्याच्यानंतर आता इथे मी कुंकुमार्चन करणार आहे. आज तिसरा गुरुवार आहे, तर म्हटलं चला आज तरी कुंकुमार्चन करून घेऊया. तसं तर आधीही करत होती, पण लक्ष्मी मातेची मूर्ती मी जशी आपली मांडणीमध्येच इथे मांडलेली होती चौरंगावर, पण आज मी इथे घेऊन घेतली पाटामध्ये डिशमध्ये आणि अभिषेक तर आधीच झालेला आहे. म्हणून मग आता श्री सुक्तम हे म्हणायचं आहे सोळा वेळा. सगळ्यात आधी हातामध्ये ती कुंकू पकडायचा आणि एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं, नंतर देवीवर पायापासून तर वरपर्यंत कुंकू चढवायचा असतो. तर याला कुंकुमार्चन करणं असं म्हणतात. तर कुंकुमार्चन करून घेतलं आहे आज मी ने, म्हणून मला आज भरपूर टाईम लागलेला आहे. त्याच्यानंतर देवीचा मंत्र आहे जो आपल्याला कथा वाचता वाचता जो पुस्तकात दिलेला आहे तो म्हटला तरीही चालतं, नाही तर मग इतर अजून तुम्हाला स देवीचा मंत्र माहीत असेल, कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हटला तरीही चालेल. तर कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. अगदी थोडा थोडा घेते मी, कारण माझ्या भरपूर डबीमध्ये असा कुंकू जमा झालेला आहे. हा कुंकू ठेवून राखायचा आणि तोच घरातले सगळेजण तुम्ही कपाळाला वगैरे हाच कुंकू लावायचा. तर म्हणून मग थोडासा घेते मी अगदी, नंतर चढवते.
तर चला पूजा बिजा झाली, संध्याकाळ झाली आणि मग दळण वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर आता हे बघा बाहेर अंधार झाले, सव्वा सहा झाले अजून. मच्छर खूप येतात. इकडचं हे लावून घेतले गॅलरी, मच्छर खूप येतं इथे, मच्छर खूप येतं कारण ह्या साईडला सगळं जंगल वगैरे आहे ना, त्याच्यामुळे बघा अंधार पडलं एवढ्यातच. घरात तर पूर्ण पाच वाजता अंधारच होऊन जातं, मग लाईट वगैरे चालू केलं. चला फोन चार्जिंगला लावला होता म्हणून मग दळण वगैरे झाली. त्याच्यानंतर आता करून ठेवलं आहेत, दळायला घेते. आपलं चला स्वयंपाकाची तयारी करूया आता. बरोबर सव्वा सहा होतात. यश गेलाय ट्युशनला. संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल आता. चला नैवेद्य बनवायचं आहे ना अजून. ही लेस आहे ना बांधायची, दुसरी होती ना कपड्याची, ती कुठं गेली? बांधून द्या पॅक पण कपड्याचं आहे का? खालून बांध, असं गोल गोल फिरव त्याला.
या स्टेशनमधून आला.
तर चला इथे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बिर्याणी बनवून दाखवणार आहे. म्हणजे झटपट आपण कशी बनवू शकतो, जगातली सगळ्यात सोपी बिर्याणी आज मी बनवणार आहे. चला बघून घेऊया. तर हे बघा इथे सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहेत. कांदा कट करून घेतला आहे लांब, इथे बटाटा घेतला आहे, दोन बटाटे घेतले मीडियम साईजचे, मोठे मोठे कट करून घेतले. फ्लावर घेतला आहे एक वाटी, मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. गाजर घेतले एक वाटी, मोठे कट केलेला सुद्धा, आणि वाटाणे सुद्धा घेतले एक वाटी. तर इथे थोडासा कांदा हा आपण घेतलेला आहे. तर इथे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन होतो ना, बिरसतो म्हणतो त्याला, तो आपला फ्राय ओनियन आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर
तर मी इथे हा कांदा टाकून घेते, थोडासाच पाहिजे आपल्याला, जास्त नाही. आता छान त्याला ब्राऊन करून घेते आणि मग त्याला काढून घ्यायचा. आणि लवकर ब्राऊन होण्यासाठी ना त्याच्यात थोडेसे साखरेचे दाणे टाकायचे. ते मी साखरेचे दाणे टाकून घेते, लवकर ब्राऊन होईल तो. टाकण्यासाठी इथे थोडासा लसूण, अद्रक, थोडंसं दोन हिरव्या मिरच्या आणि थोडेसे दोन कांदे घेतले मीडियम साईजचे. याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची. मस्त असा तळून झाला आहे, आता याला काढून घ्यायचा. इथे तेल टाकून घेतलेले आहे चार पाच चमचे. कांदा आपण कट करून घेतला होता लांब, तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. कांद्याला चांगला परतून घ्यायचा, थोडासा ट्रान्सफर झाला की मग त्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या टाकून घ्यायच्या. त्यात आपण कट करून घेतलेले सगळे व्हेजिटेबल टाकून घ्यायचे. काही अख्खे मसाले घेतले होते हे सुद्धा टाकून घेऊया आपण. तेजपान घेतले, काही लवंग आहेत, मिरे घेतलेले आहेत पाच सात, दालचिनीचे तुकडे आहेत आणि चक्री फुलं आहे दोन ते तीन, हे सुद्धा टाकून घ्यायचे याच्यात. सगळं थोडा वेळ छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत. जो कांदा आणि अद्रक लसूण वाटून घेतले ते टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला. त्याच्यात हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. दोन ते तीन चमचे मी इथे टाकून घेतलेला आहे. पावडर टाकून घ्यायची थोडीशी, दोन चमचे. थोडीशी हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले टाकल्यावर. हे बघा, पूर्ण कोटिंग करून घ्यायचं भाजीला. आता दही टाकून घ्यायचं आहे एक वाटी, त्याच्यातच थोडंसं पाणी टाकलं आणि टाकून घेतलं. आणि आता हे छानपैकी हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दोन मिक्स करून आहे ना परतून घ्यायचं आपण दोन तीन मिनिटापर्यंत. भाजीच्या भागाचं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ते ना, थोडंसं इथे पाणी लागेल आपल्याला, म्हणजे दोन चार पाच चमचे पाणी इथे आपण टाकून घ्यायचं आहे फक्त. जो तळलेला कांदा आहे हा थोडासा याच्यात टाकून घ्यायचा असा. भात आहे मी हा पाण्यातून बॉईल करून घेतला आहे बघा. याच्यात चक्री फूल आणि तेजपान आणि थोडेसे मिरे टाकून घेतले होते. तर आपण हा फक्त फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट आपल्याला बघा असा तुटला पाहिजे असा बॉईल करून घेतलेला आहे उकळत्या पाण्यातून आणि चाळणीमध्ये चाळून घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकलं होतं आणि हे खडे मसाले काढून घ्यायचे आता आपण हे. त्याच्यावर याची लेअर लावून द्यायची, असं टाकून घ्यायचं आहे. असं टाकून घेतलेलं आहे मी भाजीच्या वर. जर केसर दूध केलेलं असेल तर ते तुम्ही याच्यात टाकू शकता. आता मी याच्यावर फक्त आता कांदा टाकून घेते आणि कोथिंबीर.
मीठ टाकून घेऊया आपण. तर इथे झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. याची फक्त दोन विसल आपल्याला काढून घ्यायची आहे. मग आपला बिर्याणी अगदी म्हणजे रेडी होऊन जाईल. पुलाव नाही बिर्याणी, पुलाव बिर्याणी सगळं एकच असतं. तुम्ही लेअरवर लेअरसुद्धा करू शकता. आधी भाजीचा, नंतर भाताचा, परत भाजीचा आणि परत भाताचा, अशा पद्धतीने. मोठं भांडं जर असेल तर त्याच्यात तुम्ही लावू शकता. आणि याच्यात केसर दूध टाका, पुदिना टाका, अजून तुम्हाला जितकं टाकायचं असेल टाकू शकता. तर आपण साध्या सिंपल पद्धतीने आणि खूप टेस्टी असा होणार आहे. तर आपण दोन विसल घेऊन घेऊया. चला इथे स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर इथे प्रसादासाठी गोडाचा शिरा बनवलेला आहे. पीठ गव्हाच्या पिठाचा बनवला होता शिरा. आणि इथे भाजी बनवून घेतलेली आहे. हे बघा, मटकीची भाजी आहे, सुकीच बनवलेली आहे, अगदी थोडीशी लथपथ अशी म्हणजे. त्याच्यानंतर आपला बिर्याणी बी तयार झाली असेल, बघून घेऊया आपण. मस्त असा स्मोक येतोय अगदी, म्हणजे थोडंसं तूपही टाकलं होतं वरून, तर त्याचा अगदी मस्त असा सुगंध येतोय. तर हे बघा, अगदी दाणा असा खिलून गेलेला आहे मोठा, अगदी मस्त. हे बघा, मस्त भाजी आपली बि सॉरी बिर्याणी मस्त तयार झालेली आहे. खूप मस्त झाली आणि खूप सोपी आहे बनवण्यासाठी, झटपट बनवून तयार होते अशा पद्धतीने. तर चला आता नैवेद्याचं ताट वाढून घेते मी. सगळ्यात पहिले आपण हे बघा, तुम्हाला दाखवते, एकदम मस्त असा सुगंध यायला लागलाय आणि छान आपली इथे बिर्याणी, Veg biryani तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीची, जगात अशी सोप्या पद्धतीची बिर्याणी अगदी कोणीही बनवू शकतं घरामध्ये, मुलंही लहान बनवून घेतील इतकी सोपी आहे. छान तयार झाली आहे. तर इथे थोडा आता सगळं असं प्रसादासाठी वाढून घेते. तर हे बघा, ताट वाढून घेतलेलं आहे. तर चला, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम अमृत प्रसादम समर्पयामि. संध्याकाळीच दिवाबत्ती वगैरे करताना आरती वगैरे सगळं झालेलं आहे. दिवे वगैरे लावून झालं होतं, पण स्वयंपाकाला मग थोडा उशीर झाला, म्हणून मग आता फक्त नैवेद्य वगैरे दाखवते, बाकी सगळं झालेलं आहे. आणि स्वयंपाकही रेडी झाला आहे. तर चला आता जेवणाला घेतो. तो थोडा वेळ इथे प्रसादाचं ताट राहू द्यायचं, नंतर मग आपण जो नैवेद्य वगैरे दाखवतो देवाला ते घरातलं कोणीही खाऊ शकतं.
यश फोन घेतो का?
यशला आवडली की नाही काय माहिती.
हाय.
यश बोल.
यश म्हणतोय बिर्याणी आहे, तर यश म्हणतो राईस कच्चा राहिला असं म्हणत होता.
कच्चा राहिला.
बिर्याणी मस्त.
खाऊन दाखव.
एक घास नुसतं राईस.
राईस कच्चा नाही आहे. यशने आमच्या कधी बिर्याणी नाही खाल्ली.
कधी
कसं झालं टेस्ट यस?
खूप मस्त झाली, एकदम टेस्टी.
आता
टेस्टी आहे.
टेस्टी झाली, मस्त आहे.
खाल्ली नाही.
एकदम मस्त झालेली आहे, टेस्टी.
खिचडी खाती का?
आजचा तिसऱ्या गुरुवारचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर.